नमस्कार मंडळी, Marathi chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मक्याच्या पोह्यांचा चिवडा करणार आहोत. अगदी साधा आणि सोपा असा हा चिवडा आहे, लवकर तयार होतो, साहित्यही खूप मोजकं आहे आणि त्यात विशेष म्हणजे हा चिवडा अजिबात तेलकट होत नाही. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी पाव किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत आणि चाळून घेऊन स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यासाठी एक लहान वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक मोठी वाटी कढीपत्ता घेतलेला आहे आणि बाकीचं साहित्य आपण रेसिपी करता करताच बघणार आहोत. तर आता यासाठी आपण एक छोटासा मसाला तयार करणार आहोत आणि अगदी घरच्या साहित्यात. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट घेते, तुमच्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तीही घेतली तरी चालेल. यात आता अगदी पाव चमचा चाट मसाला घेते, पाव चमचा इथे मी घेते आमचूर पावडर. आता आमचूर पावडर नसली तरी देखील काही हरकत नाही. थोडंसं इथे मी साधं मीठ घेते आणि अगदी थोडं इथे मी काळं मीठ घेते. आणि आता आपण यात घालणार आहोत 2 चमचे भरून पिठी साखर. आता पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. मी इथे 2 चमचे घातलेली आहे. आणि आता हे जे सगळं कोरडं साहित्य आहे ना आपण एकत्र करून घेऊयात. आणि बघा झाला आपला मसाला तयार, अगदी झटपट होतो. आणि हे सगळं साहित्य एकत्र केल्यामुळे काय होतं, ज्यावेळी आपण हे चिवड्याला लावून घेतो ना अगदी एकसारखं लागलं जातं. तर आता आपण हे साईडला ठेवूयात आणि लगेच मक्याचे पोहे तळायला घेऊयात. तर यासाठी तेल व्यवस्थित तापणं खूप गरजेचं आहे आणि मक्याचे पोहे खूप तेलकट होऊ नयेत म्हणून तेलामध्ये आपण थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. यामुळे मक्याचे पोहे खूप जास्त तेल शोषून घेत नाहीत. आता सुरुवातीला आपण थोडेसे मक्याचे पोहे घालून बघणार आहोत, जेणेकरून आपल्याला तेलाचं टेम्परेचर कळेल. आणि बघा मस्त असे फुलून वर आलेले आहेत. तर आता आपण उरलेले असेच मक्याचे पोहे जे आहेत ते तळून घेणार आहोत. मक्याच्या पोह्यांसाठी तेलाचं तापणं अगदी गरजेचं आहे, कारण थंड तेल असलं तर मक्याचे पोहे तेलकट होतात, म्हणून तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मक्याच्या पोह्यांचा चिवडा हा छान कमी तेलकट होईल. तर बघा, आणि गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय ठेवायची आहे. लो फ्लेमवर अजिबात मक्याचे पोहे हे तळून घ्यायचे नाहीत. मीडियम टू हाय फ्लेम ठेवली ना की अगदी छान कमी तेलकट असे हे मक्याचे पोहे तळले जातात. तुम्ही बघू शकता. आणि मक्याचे पोहे तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एकाच वेळी खूप सारे मक्याचे पोहे घालायचे नाहीत. त्याने काय होतं, बऱ्याच वेळा एकतर कढईत खूप गर्दी होते मक्याच्या पोह्यांची, कारण ते तळल्यानंतर छान फुलतात आणि त्यातले बरेचसे मग कच्चे राहून जातात किंवा कडक होतात, हवे तसे ते फुलत नाहीत. म्हणून खूप थोडे थोडेच मक्याचे पोहे घालत जाऊन आपण ते तळून घेणार आहोत, जेणेकरून सगळे मक्याचे पोहे हे छान असे खुसखुशीत तळले जातील आणि शिवाय ते कमी तेलकटही होतील. तुम्ही बघू शकता छान असे कमी तेलकट आपले मक्याचे पोहे झालेले आहेत. आणि शिवाय ते एका आपण दुसऱ्या जाळीवर काढून घेऊ, म्हणजे जे जास्तीचं तेल असेल ते निघून जाईल. इथे मी टिश्यू पेपरचा वापर करत नाही आहे, तरी देखील मक्याच्या पोह्यांचा चिवडा हा अजिबात तेलकट झालेला नाही आहे, ते तुम्ही पुढे बघालच. तर अशाच प्रकारे इथे मी राहिलेले सर्व मक्याचे पोहे हे तळून घेणार आहे. बघा खूप गर्दी करायची नाही, त्यामुळे काय होतं छान एकसारखे सगळे मक्याचे पोहे कुरकुरीत असे तळले जातात.
तर आता आपण सगळे मक्याचे पोहे तळून घेऊयात. आता आपण याच तेलामध्ये शेंगदाणे तळून घेऊयात आणि शेंगदाणे आपल्याला छान मीडियम म्हणजेच कमी आचेवर छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपण कुठल्याही चिवड्यासाठी तळायचे असू द्यात, ते छान खमंग तळले गेले ना तरच त्याची छान चव येते, नाहीतर मग काय होतं, वरून लाल आणि आतून कच्चे आणि ते खावेसेही मग वाटत नाहीत. म्हणून छान खमंग असे आपण शेंगदाणे हे तळून घेणार आहोत. तर आता शेंगदाणे छान असे खरपूस रंगावर दिसत आहेत आणि त्याची सालही छान तडकली आहेत. तर आता आपण त्याला एका डिशमध्ये वेगळ्या काढून घेणार आहोत. त्याला लगेच मकईच्या पोह्यांवर घालायचं नाही आहे, एका वेगळ्या डिशमध्ये आपण घालून घेऊयात. तर इथे सगळे शेंगदाणे आपण तळून घेतलेले आहेत आणि आता आपण कढीपत्ता तळून घेऊयात. आणि कढीपत्ता तळतानाही तो छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे छान त्याचा असा खुळखुळ आवाज येईल झाऱ्यावर घेताना, असा तळून घ्यायचा आहे. कारण कढीपत्ता जर व्यवस्थित तळला गेला नाही तर त्यानेही मग चिवडा मऊ पडू शकतो. म्हणून बघा छान असा खुळखुळ आवाज येतोय झाल्यावर, तोपर्यंत आपण कढीपत्ता हा तळून घेणार आहोत. आणि तोही आपल्याला मक्याच्या पोह्यांवर घालायचा नाही आहे, तर एका वेगळ्या डिशमध्ये तो काढून घ्यायचा आहे. तर आता आपण हा सगळा तळलेला कढीपत्ता एका डिशमध्ये काढून घेऊयात. आणि आता जे आपले मक्याचे पोहे तळून झालेले होते, आपण त्यावर बाकीचं साहित्य न घालताच त्याला आपण मसाला लावून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल, मसाला छान एकसारखा यावर लागला जाईल. आता मी एका मोठ्या पसरट भांड्यात हे मक्याचे पोहे काढून घेतलेले आहेत आणि थोडा थोडा मसाला टाकून आपण मक्याच्या पोह्यांना तो छानसा लावून घेणार आहोत. तुम्ही हवंच तर मी ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीने लावू शकतात किंवा अगदी आपण हातानेही मक्याचे पोहे वर खाली करून घेतलेत ना तरी देखील छान असं लागलं जातं. आणि मक्याचे पोहे हलके गरम असतानाच मसाला लावून घेतला ना की तो त्याला छान असा लागून राहतो, तळाशी जात नाही. तर आपण हातानेही छान हलक्या हलक्या हाताने वर खाली करून चिवडा छान मिक्स करून घेऊ शकतो. आणि आपण सगळे जे साहित्य आंबट तिखट गोड हे सगळं एकत्र केल्यामुळे काय होतं, चिवड्याला एक छान अशी एकसारखी चव येते. तर आता आपण यात तळलेले शेंगदाणे घालून घेऊयात आणि तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही आवडीचे ड्रायफ्रूट्स यात तळून घातले तरी देखील छान. आणि आता मगाशी जो कढीपत्ता आपण तळून घेतला होता तो मी असंच न घालता थोडासा हाताने त्याला कुस्करून घेणार आहे, जेणेकरून त्याची चव अगदी छान चिवड्यामध्ये उतरेल. आणि जो उरलेला थोडा मसाला होता ना तो आपण शेंगदाण्यावर टाकून घेऊयात, जेणेकरून शेंगदाणेही छान असे चटपटीत आंबट गोड चवीचे लागतील. तर आता आपण उरलेला सगळा मसाला पुन्हा एकदा घालून घेऊयात आणि तो शेंगदाण्यालाही छान असा लागला जाईल. आणि पुन्हा आपण हे चिवडा एकत्र करून घेऊयात. आणि मगाशी जी कढीपत्त्याची पानांची पावडर मी करून घेतली होती, म्हणजे अगदीच हाताने कुस्करून, त्याला देखील आपण त्यावर घालून घेऊयात, जेणेकरून छान अशी चिवड्यामध्ये कढीपत्त्याची चव उतरेल. आणि अगदी झटपट कमी साहित्यात आपला मस्त मक्याच्या पोह्यांचा चिवडा हा बनवून तयार होतो. दिवाळीसाठीच नाही तर इतर वेळेलाही आपण हा अगदी सहज करून ठेवू शकतो. खूप कमी साहित्य लागतं आणि खूप कमी वेळात हा चिवडा बनवून तयार होतो.
तर या दिवाळीला असा झटपट मक्याच्या पोह्यांचा चिवडा नक्कीच करून बघा आणि तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली हे देखील कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि मी तुम्हाला दाखवते बघा, अजिबात मक्याचे पोहे अजिबात तेलकट दिसत नाही आहेत बघा, हात अगदीच माझा कोरडा आहे. आपण यासाठी टिश्यू पेपरचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. फक्त तळताना योग्य ती काळजी घेतलीत ना तर मक्याच्या पोह्यांचा चिवडा अजिबात तेलकट होणार नाही. आणि दिवाळी स्पेशल फराळाचे पदार्थांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर तेही जाऊन नक्की बघा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.